उदयसिंह पाटील यांचे पुत्र आदिराज पाटील यांच्यावर बिबट्याचा हल्ला. आदिराज पाटील किरकोळ जखमी. वनविभागाच्या वतीने त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन केली विचारपूस. उंडाळे परिसरात विविध ठिकाणी पिंजरे व गस्त, नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत आवश्यक ती दक्षता घेतली जाईल. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उदयसिंह पाटील उंडाळकर यांचे पुत्र आदिराज पाटील यांच्यावर शेवाळेवाडी उंडाळे परिसरात बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली होती. या हल्ल्यात आदिराज पाटील किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर तात्काळ उपचार करण्यात आले. या घटनेच्या पार्श्वभूमीवर कराड प्रादेशिक वनविभागाच्या वनक्षेत्रपाल ललिता पाटील यांनी आदिराज पाटील उंडाळकर व त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन विचारपूस केली. तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत वनविभागाकडून आवश्यक ती दक्षता घेतली जात असल्याची माहिती त्यांनी दिली. दरम्यान वनसंरक्षक अमोल सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली उंडाळे परिसरात विविध ठिकाणी पिंजरे लावण्यात आले असून वनकर्मचाऱ्यांकडून नियमित गस्त व निरीक्षण सुरू आहे. नागरिकांनी घाबरून न जाता वनविभागाच्या सूचनांचे पालन करावे व कोणतीही संशयास्पद हालचाल तात्काळ वनविभागास कळवावी, असे आवाहन वनविभागाच्या वतीने करण्यात आले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.